सर नमस्कार.
नमस्कार.
आज आपण विनायक हॉस्पिटल या ठिकाणी जशा रुटीन व्हिडिओ बनवतो तसा आज एक नवीन व्हिडिओ बनवत आहोत. आपल्याबरोबर पेशंट आहेत जय गोविंद सत्यनारायण गुप्ता, वय वर्ष पंचेचाळीस, उत्तर प्रदेश या ठिकाणाहून आलेले आहेत.
सत्या सत्यनारायण गुप्ता.
साहेबांना मानेच्या मणक्याचा त्रास होता. मानेच्या मणक्याची गादी सरकल्यामुळे हाताला मुंग्या येणे, हाताला वेदना होणे हा प्रकार खूप दिवस चालू होता. आणि विनायक हॉस्पिटल हे आपलं महाराष्ट्रातील एकमेव मणका उपचार केंद्र आहे. या ठिकाणी फक्त आपण मणक्यावरती उपचार करतो आणि पेशंट शंभर टक्के बरा होतो.
गुप्ता.
हा त्रास कधीपासून होता तुम्हाला? काय काय त्रास व्हायचा सर?
मला दहा दहा ते बारा वर्षापूर्वी हे मणक्याचा त्रास होता मला.
काय काय त्रास व्हायचा?
अं, खूप वेदना व्हायचे, मुंगी यायचे आणि म्हणजे पेन भरपूर होता.
हम्म.
ते बाईक आमचा जास्त काम होतं साईडवर व्हिजिट करणे, गाडी चालवणे, ते जमत नव्हतं.
गाडी चालवणं. अच्छा, ऑपरेशन केल्यानंतर तुम्हाला जो पहिला त्रास होता तो गायब झाला शंभर टक्के.
तो गायब झाला, तो एकदम शंभर टक्के गायब झाला, काहीच त्रास नाही.
आपल्याकडं जे पेशंट येतात, सकाळी पेशंट असतो, संध्याकाळी तो निरोगी असतो. कारण कुठलाही पेशंट आमच्याकडे आलेला, आमच्यामुळे कुठल्याही पेशंट आतापर्यंत पॅरालिसिस, हातापायाची ताकद गेली किंवा कुठलं नुकसान झालं असा प्रकार कधी झालेला नाही. आमच्याकडे प्रत्येक पेशंट हा येणारा येताना वेदना घेऊन येतो, जाताना तो आनंदात घरी जातो. आमचे असे हजारो व्हिडिओ आहेत की ज्या यूट्यूब चॅनलवरती आहेत, त्या तुम्ही पाहू शकता. आणि आपलं असं सेंटर आहे की तिथं ऑपरेशन नंतर पेशंट एक तासाभरात वेदनामुक्त चालतो, कोणाचा आधार नाही घेता. तुम्हाला किती वेळानंतर चालवलं होतं साहेब?
ऑपरेशन थिएटरमधनं बाहेर आलं की मला वाटतं दहा ते पंधरा पंधरा मिनिटात चालू,
दहा पंधरा मिनिटं चालवलं, बरोबर आहे. कुणी पकडलं तर मोकळे चालले, काय त्रास?
मोकळे चालले, काहीच त्रास नाही अजिबात.
हे वैशिष्ट्य आहे. काही ठिकाणी ऑपरेशन केलं तर पेशंटला तीन तीन चार चार दिवस झोपून ठेवतात, आठ आठ दिवस झोपून ठेवतात, चालू होत नाही. शिवाय या साहेबांचे ऑपरेशन मानेच्या मणक्याचं पुढच्या बाजून झालेलं आहे, एकही टाका नाही. ट्रीटमेंट पूर्ण झाली तर पट्टी काढली, ते आंघोळ करायला मोकळे, टाका काढणे भानगड नाही, टाकाच पडलेला नाही, बिन टाकाचं ऑपरेशन झालेलं आहे. असे अनेक पेशंट येतात आपल्याकडं. कोणाला मानेचा त्रास असतो, कोणाला कमरेचा असतो, कोणाला पाठीचा असतो. आमचं महाराष्ट्र मिशन आहे साहेब की महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील कुठलाही मणक्याचा पेशंट हा वेदनामुक्त झाला पाहिजे, तो तुमच्या आमच्यासारखा चांगलं आयुष्य जगला पाहिजे. चांगलं आयुष्य जगायचा प्रत्येकाला अधिकार आहे. त्याच्यामुळं आमचं जे मिशन आहे महाराष्ट्र मिशन, ते सक्सेस करायचा तुमचा पुरेपूर प्रयत्न आहे. विनायक हॉस्पिटलमध्ये काम करणारा स्टाफ, डॉक्टर गुप्ते सर असो, गुप्ते मॅडम असो, मेडिकल टीम असो, ऑपरेशन थिएटरची टीम असो, कुठलाही कामगार, कुठलाही स्टाफ घड्याळाच्या काट्यावरती काम करत नाही. तो सकाळी घरातून निघाला तर त्याच्या डोक्यामध्ये असतं आज एक ऑपरेशन आहे, दोन ऑपरेशन आहेत, ती मनामध्ये भावना असते तो पेशंट आज पूर्ण वेदनामुक्त झाला पाहिजे.
तरच त्या दिवसाचं आमचं चीज झालेलं असतं, ही आमची भावना असते.
बरोबर.
फक्त घड्याळाच्या काट्यावर काम करून दिवस भरून घरी जायचं असा हेतू नसतो. प्रत्येक पेशंट हा आमच्याकडं फॅमिलीसारखा जोडला जातो.
बरोबर.
आता तुम्ही गोरखपूर उत्तर प्रदेशवरून आले, परंतु तुम्ही ज्या सात दिवस आमच्याकडे ॲडमिट आहे तोपर्यंत तुमचा बाकी पेशंटबरोबर परिचय होतो.
परिचय.
एकामेकाचे फोन नंबर घेता, एकामेकाला संवाद करता. महिन्या दोन महिन्यांनी तुम्हाला कसं वाटतं, मी आता बरा आहे, मी डॉक्टरांना भेटायला येणार आहे, तुम्ही कधी येणार आहे, म्हणजे हे ऋणानुबंध जुळले जातात. हे फक्त विनायक हॉस्पिटलमध्ये.
ते दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये होत नाही, कुठेही नाही होत.
दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये शेजारच्या बेडवर कोण आहे हे अलीकडच्या पेशंटला माहीत नसतं.
काय झालं, कसं झालं.
आपलं विनायक हॉस्पिटलला एक परिवार आहे आणि प्रत्येक पेशंट हा त्या परिवारातील घटक समजला जातो आमच्याकडं आणि त्याला त्या पद्धतीत वागणूक दिली जाते. डॉक्टर गुप्ते सर आणि विनायक टीमबद्दल तुमचं काय मत?
टीम म्हणजे फो फार एकदम चांगला आहे, लोक सपोर्टिव्ह आहे. आणि गुप्ते सर तर ते ईश्वरचं दुसरं रूप आहे असं माझ्या दृष्टीने.
अच्छा, धन्यवाद. तुमचा जो हाताचा त्रास आहे तो पूर्ण गेला आता?
पूर्ण गेला होता पहिले तर एकदमच होता नव्हता, एवढंच नाही होतं, आता तर जातो.
होत हां हां असं करून दाखवा. जो पहिला त्रास होता, हात वर न जाणे, पेंटिंग करताना त्रास, ऑपरेशन ऑपरेशन हे गुप्ता सर कधी झालं पाहिजे?
माझ्या केस
तर पॅरालिसिस होण्या अगोदर, हातापायची ताकद जाण्या अगोदर.
माझ्या उशिरा झाला, पॅरालिसिस माझा वाढत चालला होता, म्हणजे हाताला आला ते आला मी इथे.
नाही, तुम्ही नशीब नशीबवान आहात म्हणून तुम्ही विनायक हॉस्पिटलपर्यंत पोहोचलात आणि तुम्हाला वेळेत उपचार मिळाले.
हां, ते तर आहे.
अजून लोकांना माहीत नाही की ऑपरेशन कोणाकडे केलं पाहिजे. ऑपरेशन अशा व्यक्तीकडे करा की ज्या डॉक्टरांच्याकडे डिग्री जगातली सर्वात मोठी डिग्री आहे, M B B S, M S, M C H, जशी गुप्ते सरांची डिग्री आहे.
M C H
नुसती डिग्री असून उपयोग नाही, त्या डॉक्टरांना अनुभव दांडगा पाहिजे.
अनुभव, एक्सपिरियन्स फार महत्त्वाचा असतो.
म्हणजे त्यांच्या हातून अशा हजारो केसेस, लाखो केसेस गेलेल्या पाहिजेत की फक्त मणका मणका मणकाच. ऑपरेशन केल्यानंतर तुम्हाला जो पहिला त्रास होता तो गायब झाला शंभर टक्के.
तो गायब झाला, तो एकदम शंभर टक्के गायब झाला.
चलिए, झूम करू का? आ जाओ.